हे मंडळी नमस्कार. तर बाहेर इतका पाऊस चालू आहे ना की बाहेर जाऊन भाज्या आणणं शक्यच नाही आहे आणि कोणी भाजीवालेसुद्धा आमच्याकडे येऊन भाजी विकायला तयार नाही आहेत, कारण की पाऊसच इतका आहे. तर अशा वेळी मुलांनासुद्धा शाळेला सुट्ट्या दिलेल्या आहेत. तर आता मुलांना शाळेला सुट्टी म्हटल्यावर काहीतरी खायला त्यांना बनवावंच लागतं. घरामध्ये त्यांच्या आवडेल, त्यांच्या पसंतीचं असे खूप सारे नखरे असतात जे आपल्याला पूर्ण करायचे असतात. पण मग बनवायचं तरी काय? तर अशा वेळी माझ्याकडे एक ट्रिक आहे. माझ्याकडे ना मी शेव नेहमी घरामध्ये ठेवते, कारण की माझ्या मुलांना ही भाजी प्रचंड आवडते. तर ही भाजी आहे खानदेशातली सगळ्यात फेमस अशी भाजी, ती शेवभाजी. त्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढई तापल्यानंतर सुकं खोबरं जे आहे ते मी छान असं बारीक किसून घेतलेलं आहे आणि ते छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. खूप जाळायचं नाही आहे, नाहीतर भाजीचा रंग काळा येईल. तर खोबरं छान असं भाजून घेतल्यानंतर मी हे साईडला काढून घेतलेलं आहे आणि आता त्याच कढईमध्ये मी घेतलेला आहे एक कांदा, छोटासा कांदा घेतलेला आहे, बारीक छान उभा कापलेला आहे आणि तो सुद्धा छान मऊ करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये मी घातले आहेत लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या आणि अर्धा तुकडा आल्याचा. थोडंसं तेल घालायचं आहे म्हणजे हे पटकन मऊ होतात आणि जळवायचे नाही आहे. व्यवस्थित छान कलर आला की काढून घ्यायचे आहेत. तर आता छानपैकी कलर आलेला आहे, आता मी हे काढून घेते. आता फोडणी द्यायची आहे, तर त्यासाठी मी त्याच कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर खानदेशात ज्या काही भाज्या बनवल्या जातात ना त्यामध्ये भरपूर तेल टाकलं जातं. तर इथे मी तेल घेतलेलं आहे, माझ्या नेहमीच्या वापरापेक्षा जास्तच तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात आधी मी घातलेली आहे राई, त्यानंतर घातलेला आहे जिरा, कढीपत्ता छान तडतडल्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे थोडंसं हिंग आणि त्यासोबतच जाणार आहे यामध्ये बारीक चिरलेला कांदा. अगदी थोडासा घेतलेला आहे मी कांदा. ही भाजी फक्त 2 माणसांसाठी आहे, त्यामुळे मी क्वांटिटी कमी कमी घेतलेली आहे. तर कांदा पण मऊ परतून झाल्यानंतर जे आपण खोबरं आणि कांदा त्याचं वाटण करून घेतलेलं, ते भाजून घेतलेलं, त्याचं वाटण करून घ्यायचं आणि ते वाटण यामध्ये घालायचं आहे. फक्त सुकं खोबरं, कांदा, आलं आणि लसूण बास इतकंच वाटणामध्ये घ्यायचं आहे. कोथिंबीर वगैरे काही घ्यायचं नाही आहे. हे खान्देश स्टाईल करतोय त्यामुळे फक्त एवढंच लागणार आहे आपल्याला. आता हा जो मसाला आहे हा माझ्या आईचा मसाला आहे, खानदेशी मसाला जो मिसळमध्ये वगैरे वापरला जातो तोच हा मसाला आहे. तर ह्या मसाल्याची मज्जाच वेगळी आहे, ती फक्त खानदेशी लोकांनाच माहिती आहे. आणि आता इथे मी घेतलेला आहे 1 चमचा आगरी मसाला आणि हे काश्मीरी मिरची पावडर.
त्यासोबत थोडीशी हळद घेतलेली आहे आणि बस इतकेच मसाले आपल्याला लागणार आहेत. आणि हे मसाले छान या वाटणासोबत मस्तपैकी शिजवून घ्यायचे आहेत, परतवून घ्यायचे आहेत. तर याला छान तरी येते, कारण की यामध्ये सुकं खोबरं वापरलेलं आहे आणि तेल भरपूर वापरलेलं आहे, त्यामुळे छान अशी याला तर्री येते. तर हे छान मसाले पूर्णपणे ह्या तेलामध्ये छान रंग येईपर्यंत, तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे, छान मिक्स करायचं आहे. आणि थोड्या वेळाने याला जेव्हा तेल सुटेल ना तेव्हा आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला किती पातळ हवं किती घट्ट हवं त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकतात. पण एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण शेव टाकतो ना तेव्हा घट्ट खूप होते. शेव जी आहे ना ते पाणी पिते, त्यामुळे ती फुलते आणि पाण्याचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे पाणी टाकताना तुम्ही ऑलरेडी थोडंसं जास्त टाका. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता एक उकळी येण्याची वाट पाहूया आणि त्यानंतर आपली जी काही शेव आहे ती यामध्ये घालायची आहे. खूप सोपी आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. खानदेशी घराघरामध्ये शेव अशी भरलेलीच असते. आता इथे मी एक अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, तो कापून घेतलेला आहे आणि तो यामध्ये घातलेला आहे. याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये गाठी शेव घालायची आहे. तर लाल कलरची म्हणजे तिखट गाठी शेव वापरली जाते, पण आज माझ्याकडे ती नव्हती आणि घ्यायला जायला तर पाऊस भरपूर आहे बाहेर, त्यामुळे मी ही पिवळी गाठी वापरलेली आहे. काळजी करू नका, याचीसुद्धा तितकीच टेस्टी होते. तिखटसुद्धा कमी होतं, म्हणजे काहींना तिखट खायचं नसेल तर त्यांच्यासाठी हा चांगला उपाय आहे की तुम्ही पिवळी गाठी वापरू शकतात. ही गाठी यामध्ये घालायची आहे. मीठ ऑलरेडी आपण घातलेलं आहे आणि बस फक्त 5 मिनिटांमध्ये ही तयार होते, कारण की गाठी पटकन फुलते आणि सार तर आपला ऑलरेडी उकळलेलाच आहे. तर खूप पटकन ही भाजी तयार होते. पूर्ण खानदेशामध्ये ही सगळ्यांची फेवरेट अशी भाजी आहे. जर घरी कोणी पाहुणे आले, नॉनव्हेज न खाणारे व्हेजिटेरियन पाहुणे आले तर त्यांच्यासाठी ही स्पेशल भाजी बनवली जाते किंवा मग पुरणाचा स्वयंपाक. तर भाजी पूर्णपणे रेडी झालेली आहे. यावर घातलेली आहे मी मस्तपैकी कोथिंबीर. तर माझ्या मुलीला आणि माझ्या नवऱ्याला ना खानदेशातले खूप कमी पदार्थ त्यांना आवडतात, त्यातलाच हा एक पदार्थ आहे शेव. तर खूप टेस्टी होते, खरंच खूप छान होते. तर तुम्ही नक्की करून पहा. अगदी साधी सोपी भाजी आहे आणि पावसाळ्यात आपल्याकडे भाज्यांचं प्रमाण कमी असतं, त्यावेळी हा बेस्ट ऑप्शन आहे. त्यामुळे खूप पाऊस पडतोय, भाजी आणायला कसं जायचं आणि काय खायचं हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, तर अशी शेव गाठी तुम्ही घरामध्ये ठेवा आणि कधीही बनवून खा. अक्षरशः भारी टेस्टी होते. तर नक्की बनवून पहा. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye, thank you.